सो हे 700 पासून जयपूर कॉटनचे सेट्स इथे मिळतात. हे बघा, 350 रुपयाला हे कुर्ती आहेत. अतिशय छान क्वालिटी. सर, 3XL मध्ये सायझेस आहेत. 50 रुपये वाढतात सायझेस प्रमाणे, थोड्या मोठ्या. हे बघा, ही 3XL ची साईज आहे. असे छान फ्लोई अनारकली गाऊन्स सुद्धा आहे, त्यातही तुम्हाला सायझेस मिळतील. सध्या जे जयपूर कॉटन पॅन्ट आणि टॉपची जी फॅशन आहे ती 600 पासून स्टार्ट होणारी. तर मोठ्या सायझेस मध्ये जयपूर कॉटन मध्ये ऑप्शन्स आहेत, ते मिळत नाही अनेकदा. त्यामुळे ओ हे बघा, व्यवस्थित 5XL 7XL पर्यंत साईज आहे त्यांच्याकडे. वाव, सो ही 7XL आहे साईज बघा. हा, सो हे 450 रुपीजला आहे. छान स्टँड कॉलर, क्वालिटी ब्रँडेड आहे. कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली. आज काहीतरी हटके करूया असं म्हणत नवनवीन गोष्टी एक्सप्लोअर करत असते आणि आज आपण आलो आहे दिव्या प्रिंट्समध्ये. पुन्हा एकदा आपण लास्ट टाइम आलो होतो तेव्हाच मी म्हणाले होते की मी त्यांच्याकडचं असलेलं कपड्यांचं म्हणजे कुर्तीजचं कलेक्शन किंवा टू पीसचं कलेक्शन एक्सप्लोअर करणार आहे, कुर्ती सेटचं कलेक्शन एक्सप्लोअर करणार आहे आणि म्हणून पुन्हा व्हिडिओ करतो आहे. कसं यायचं आहे, जर तुम्ही आधीचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तुमच्यासाठी खास सांगते कसं यायचं. हा जो दिसतोय रस्ता हा ईस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे. ओके, हा ईस्टर्न एक्सप्रेस हायवे ठाण्यावरून येणार आहे आणि माझ्या मागे जो रस्ता दिसतोय तो जातो परळला. सो हा जो ब्रिज आहे तो परळचा ब्रिज आहे, तो चढायचा नाहीये. दादरचा ब्रिज उतरला की हायवेला यायचा. हिंदमाताचा मेन सिग्नल, दादर ईस्टचा हिंदमाताचा जो मेन सिग्नल आहे, इथे आधी हिंदमाता थिएटर होतं, पण आता जर तुम्ही गुगल मॅप्सवर सर्च करणार असाल तर गोल्ड सिनेमा सर्च करा किंवा समर्थ हॉटेल सर्च करा हिंदमाताचं. गोल्ड सिनेमाज दादर ईस्ट हिंदमाता किंवा हिंदमाता सिग्नल किंवा समर्थ हॉटेल हिंदमाता हे सर्च करा. तिकडे अगदी त्या कोपऱ्यावर, म्हणजे हा जो दिसतोय ना सिग्नल मागे, त्या सिग्नलच्या अलीकडेच हे हॉटेल आहे. लेफ्टला बघा एक बस स्टॉप आहे, तिथे हॉटेल नाही सॉरी हे दुकान आहे दिव्या प्रिंट्स नावाचं. तिकडे आपण चाललोय आणि त्यांच्याकडे अगदी 350 पासून कुर्ती स्टार्ट होतात आणि प्लस साईज 5XL पर्यंत उपलब्ध आहेत. तर 2 पीस सेट्स कुर्ताचे किंवा जयपूर कुर्ता जो सध्या इन आहे, जयपूर कॉटनचे जे सेट्स आहेत ते अगदी 600 650 पासून सुरू होतात आणि त्याच्यात 7XL पर्यंत साईजेस आहेत. मग वाट कसली पाहतायत, चल पाहूयात. गेल्या वेळेला दिव्या प्रिंट्सच्या व्हिडिओला खूप उत्तम प्रतिसाद दिलात तुम्ही आणि मी तेव्हाच म्हणाले होते की इथे ड्रेसेस सुद्धा आपण एक्सप्लोअर करणार आहोत. कुर्तीज ची रेंज त्यांच्याकडे 350 पासून सुरू होते आणि अतिशय उत्तम छान प्रिंट्स मधल्या कुर्तीज आहेत. फार रेंज अगदी परवडेबल आहे 350 म्हणजे, आणि खूप उत्तम त्यांच्याकडे प्रिंट्स आहेत. विशेष म्हणजे 5XL पर्यंत सायझेस आहेत. सो काय रेंज आहे पुढे ड्रेसेसमध्ये काय रेंज आहे पाहूयात आपण. सो काय 350 पर्यंतची रेंज काय आहे दाखवा आम्हाला जरा. हे सगळे 350 आहेत.
हे 350 वाले सर.
अच्छा, ओके, क्वालिटी तर उत्तम आहे. आतमध्ये डबल लॉकिंगची शिलाई आहे. सो प्रिंट्स 101 आहेत आणि याच्यात मोठी सायझेस मिळणार आहे.
5XL पर्यंत भेटणार, साईज भेटणार.
5XL पर्यंत सायझेस आहेत. काय मटेरियल आहे हे?
हे रेयॉन मटेरियल आहे, हेवी 6.
रेयॉन मटेरियल आहे. सायझेस आणि हे बघा, 350 रुपयाला हे कुर्ती आहेत. अतिशय छान क्वालिटी, उत्तम कपडा उत्तम आहे आणि क्वालिटी उत्तम आहे. 350 is a deal. त्याच्यात प्रिंट्स बघा,
दुसरी पण लय प्रिंट आहे.
सुंदर प्रिंट्स आहेत एकापेक्षा एक. सर 3XL मध्ये सायझेस आहेत. 50 रुपये वाढतात सायझेस प्रमाणे, थोड्या मोठ्या. हे बघा, ही 3XL ची साईज आहे, ही 46 ची साईज आहे 3XL. हे 400 रुपयाला. क्वालिटी सेम आहे, छान क्वालिटी, छान फ्लोरल. त्याच्यामध्ये पण बघा ऑप्शन्स आहेत. 3XL मध्ये 350 वाले पण आहेत. हे 350 वाले आहेत.
हे 400 साडे
हे 350 वाला आहे. हा, 350 पासून तुम्हाला 3XL मध्ये पण मिळणार आहेत. छान कलर, उत्तम क्वालिटी, रेयॉनचा कपडा, सॉफ्ट अतिशय, अजिबात श्रिंक होणार नाहीये. मस्त फील छान आहे या कुर्त्यांचा. तर त्याच्यात ऑप्शन्स तर तुम्हाला बरेच आहेत. हे बघा, हे सगळे. सो सायझेस 5XL पर्यंत आहे. एक 5XL ची साईज आपण बघतोय, पण ती शॉर्ट कुर्त्याची आहे. सो साईजचा अंदाज येईल तुम्हाला. हा साईज आहे ही 5XL. So 46 ची साईज 3XL आहे, 48 ची साईज 4XL आहे. सो 50 ची साईज आहे ह्यांची 5XL ची. हा अतिशय लूज आहे, सो हा मला थोडा लूज होईल. मी जनरली 46 48 यूज करते. सो हे थोडं ट्युनिक टॉप्स आहेत. ह्याच्याकडे पण हे किती, हे 400 रुपयाला आहे. हा, सो हे 450 रुपीजला आहे. छान स्टँड कॉलर, क्वालिटी ब्रँडेड आहे, ब्रँड आहे छान.
ब्रँडेड आहे सुला.
बघा, 3/4 स्लीव्स. यातही तुम्हाला बरेच ऑप्शन्स मिळणार आहेत. त्यातही छोटी साईजचं काय रेंज आहे ही शॉर्ट कुर्ती?
याचे हा ते शॉर्ट कुर्ती छोटी साईज येणार 400 rupees.
हा, सो हे प्लस सायझेस मध्ये हे बघा, 5XL 4XL मध्ये असे उत्तम रंग मिळणार आहेत तुम्हाला. हे सगळे तुम्हाला 400ची रेंज आहे.
400.
ही छोटी साईज आहे, small, large, XL, XL, double XL पर्यंत तुम्हाला ही रेंज मिळणार आहे 400 मध्ये.
Small, large, XL, double XL 400 मिळणार ना. 3, 4, 5 XL मोठं
आणि 3, 4, 5 XL हे 50 रुपीज वाढतात साईज प्रमाणे.
वाढणार.
3, 4, 5 XL. So 350 मध्ये पण तुम्हाला 3, 4, 5 6 XL sizes long कुर्तीजमध्ये मिळणार आहेत. पण त्याच्यात अगेन काय काय ह्याच्यात तुम्हाला 400, 450 असं ते बदलतं. हे बघा, ह्याच्यात तुम्हाला उत्तम प्रिंट्स तर तुम्ही घ्याल तशा आहेत, फ्लोरल आहेत, असे छान कलरफुल आहेत, उत्तम हे आहेत. आणि अजून काय हायर रेंज आहे आपल्याकडे ह्याच्यापेक्षा?
ही 650ची रेंज आहे.
हे 650.
छान. हा थोडा अनारकली स्टाईल, म्हणजे थोडासा खालना पॅटर्न, खाली फ्रिल असं सगळं आहे.
अनारकली टाईपचे आहे.
सो हाय रेंजमध्ये सुद्धा तुम्हाला 650चे ऑप्शन्स आहेत. पण मी सजेस्ट करेन ह्यांचे 350चे जे कुर्तीज आहेत त्या क्वालिटीमध्ये आणि त्या रेंजमध्ये तुम्हाला कुठेही मिळणार नाही. त्यात 5XLमध्ये ती रेंज मिळणं थोडं डिफिकल्ट होऊन जातं. सो 350मध्ये तुम्हाला ती कुर्तीजची रेंज आणि शॉर्ट कुर्तीजची रेंज 400 450 अजिबात मिस करू नका. 5XL पर्यंत सायझेस. आता त्यांच्याकडे 2 पीसेस आहेत, म्हणजे कॉटनचे सेट्स आहेत.
हे वन पीस आहे, वन पीस आहे.
अच्छा, हा वन पीस आहे. हा कसा आहे? आणि
1050
1050. ओके. असे छान फ्लोई अनारकली गाऊन्स सुद्धा आहे, त्यातही तुम्हाला सायझेस मिळतील. पण 350 वाले कुर्तीज, 400 वाले शॉर्ट कुर्तीज, 450 वाले शॉर्ट कुर्तीज मिस करू नका. असे पण गाऊन्स त्यांच्याकडे 1090च्या रेंजमध्ये वगैरे आहेत. पण तसेच त्यांच्याकडे कॉटनमध्ये 2 पीसेस आहेत, त्यातही सायझेस आहेत मोठ्या. सो आपण ते बघूयात. चला,
स्टार्ट. हे 650.
600चं स्टार्ट आहे.
हां,
ओके, हां, सॉफ्ट कॉटन आहे अतिशय आणि खूप उत्तम क्वालिटीचं कॉटन. जयपूर कॉटन आहे. ओके, सो हे खूप उत्तम क्वालिटीचं आणि जयपूर कॉटन अतिशय सॉफ्ट आहे. 650 पासून रेंज सुरू होते, 600 पासून रेंज सुरू होते जनरली त्यांच्याकडे.
600.
हे बघा पॅन्ट्स आणि हे 600 रुपयाला छान. सध्या जे जयपूर कॉटन पॅन्ट आणि टॉपची जी फॅशन आहे ती 600 पासून स्टार्ट होणारी, अतिशय उत्तम क्वालिटी ब्रँड. आतमध्ये शिलाई सुद्धा लॉकिंगची छान आणि पॅन्ट्स आहेत खाली, कम्फर्टेबल पॅन्ट्स. पॉकेट आहे पॅन्ट्सला, त्यामुळे येस पॉकेट. त्यात रंग बघा, हा 650 वाला आहे. यात तुम्हाला XXL पर्यंत हे सायझेस मिळणार आहे. प्लस सायझेस सुद्धा आहे, त्याची रेंज काय चेंज होते का ते बघूया. पण खूप सॉफ्ट आणि छान क्वालिटी आहे याची, अतिशय न टोचणारं, फ्लोई आणि तितकंच लाईट वेट, खूप लाईट वेट आहे. जयपूर कॉटन हे लाईट वेट आणि उत्तम दर्जाचं असल्यासाठी प्रसिद्ध आहे. त्याच्या खालची पॅन्ट बघा, छान कलरफुल. आणि त्यांच्याकडे त्याची रेंज 600 पासून सुरू होते.
कोट सेट आहे.
कॉर्ड सेट आहे. काय रेंज आहे याची?
900.
900. हो, छान लिनिन कॉटन फील आहे त्याला, अतिशय युनिक असा रंग आहे आणि दोन्ही साईडला पॉकेट्स आहे. 900 रुपयाची रेंज आहे. यात सायझेस आहे, काय सायझेस पर्यंत मिळणार?
साईज आहे ना डबल एक्सेल पर्यंत, डबल एक्सेल.
XXXL पर्यंत, XXL पर्यंत हे सायझेस मिळतील. आणि ह्या सेट्समध्ये मोठी सायझेस आहे.
हा साईज आहे ना
अच्छा, यामध्ये काय साईज पर्यंत?
3XL, double XL, double XL
3X, XXL. पण मग मोठे साईज मध्ये काय ऑप्शन्स आहेत मग?
आहे ना 3XL, 4XL.
ओके,
ते दुसरी वेळ डिझाईन दुसरी आहे वेगळी.
अच्छा, हे असे त्यांच्याकडे उत्तम उत्तम दर्जाचे. ह्याची काय रेंज आहे?
ये कैप्सूल है 600.
600. सो 600 पासून सेट सुरू होतात.
हाँ.
जसं मी म्हणाले तसं त्यात कॉटन आहे, रेयॉन आहे, वेगवेगळे मटेरियल्स आहेत. जयपूर कॉटनचं क्वालिटी खूप सुंदर आहे आणि 600 is a very good deal. So please इथे जर येणार असाल तर तुम्ही त्यांचे 350 वाले कुर्तीज बघत असाल तर हे 600 वाले ड्रेसेस पण एकदा बघा. खूप उत्तम कलेक्शन आहे, खूप उत्तम कलर्स आहेत. कलर्स बघा, एकापेक्षा एक आहेत. कलर्स बघा, हे सगळे 600 650च्या रेंजमध्ये सेट्स आहेत. हे तुम्हाला सगळे 2XL पर्यंत सायझेस मिळणार आहे.
ये कोट सेट है.
हा कोऑर्ड सेट आहे आणि अतिशय गोड कलर आहे. सो हे एकापेक्षा एक उत्तम क्वालिटी आणि उत्तम रंगाचं कलेक्शन XXL पर्यंत मिळणार आहे. याच्यात प्लस सायझेस मध्ये काय ऑप्शन्स आहेत ते आता आपण बघूयात. सो हे थोडीशी हाय रेंज आहे. हा, ही थोडीशी रेंज प्लस आहे. ही 1500ची रेंज आहे. ब्रँडेड अगेन आणि छान अस्तर आहे त्याला. अस्तर आहे, कॉटनचं अस्तर दिलेलं आहे त्याला, थोडंसं काम केलंय छान. 1500ची रेंज आहे. कुठेही फंक्शन किंवा एखादा इव्हनिंग फंक्शन फार घरातला, आणि त्याला दुपट्टा पण येणार आहे छान काम केलेला. असा मोठा आहे आणि तो छान 2.25 2.5 मीटरचा दुपट्टा आहे जो रेग्युलर असायला पाहिजे. 2.25 मीटरचा, येस, 2.25 मीटरचा दुपट्टा आणि पॅन्ट्स आहेत खाली. छान लाईट वेट जो पट्टा आपण नेहमी म्हणतो की पुढे असेल तर त्याचं छान फिटिंग येतं आणि मागे इलास्टिक, तसे ऑप्शन्स आहेत. यात सायझेस XXL पर्यंत मिळणार, XXL पर्यंत, XXXL पर्यंत मिळणार आहे. तर आपण 600 पासूनचे 2 पीसेसची रेंज त्यांच्याकडे बघितली. जयपूर कॉटनमध्ये तर अतिशय युनिक छान कलेक्शन आहे. भले मोठं हे बघा, हे प्रिंट्स हे सगळे 600 650ची रेंज आहे, पण ह्याच्यात XXL पर्यंत सायझेस मिळणार आहेत. 1500ची थोडी प्रीमियम रेंजमध्ये पण त्यांच्याकडे फंक्शनल वेअर, ओकेजनल वेअरमध्ये तुम्हाला मिळणार आहे. पण आता प्लस साईजमध्ये त्यांच्याकडे 2 पीसमध्ये काय व्हेरिएशन्स आहे आणि काय प्राइसिंग आहे ते बघूयात. तर मोठ्या सायझेसमध्ये जयपूर कॉटनमध्ये ऑप्शन्स आहेत, ते मिळत नाही अनेकदा, त्यामुळे ओ हे बघा व्यवस्थित 5XL म्हणजे 50ची प्रॉपर साईज असेल ही, 50-52ची. आणि छान रंगही आहे. पॅन्ट बघूयात आपण, because pant अनेकदा छोट्या होतात असं म्हणतात. पॅन्ट छान पॅन्ट हे बघ, एकदम व्यवस्थित कम्फर्टेबल इलास्टिक अजिबात आणि खूप छान मोठे सायझेस. सो हे 700 पासून जयपूर कॉटनचे सेट्स इथे मिळतात. काय हवंय अजून? इकडे या पटापट आणि घेऊन जा, because हे या सायझेस मध्ये 50 वाले पण त्यांच्याकडे मोठी साईज मध्ये 2 पीस सेट्स आहेत. त्याची पण पॅन्ट बघा, कम्फर्टेबल छान फिटिंग.
सेट आहे.
सो पण जयपूर कॉटनमध्ये मोठी साईज मिळत नाही आणि असे रंग असतील ना तर प्लीज अजिबात मिस करू नका. मला माहिती आहे किती कठीण जातं प्लस सायझेस मिळवणं. सो हे सगळे त्यांच्याकडे 650 700 मध्ये प्लस सायझेस मध्ये पण सेट्स आहेत, रंग आहेत छान छान. 700 मध्ये हे असे,
विथ दुपट्टा वाले पण आहे.
हे 3 पीस सेट आहे.
थ्री पीस मस्त आहे.
हा पण छान आहे, छान छान क्वालिटी आणि खूप खूप सुंदर क्वालिटी.
लावून
आणि साईज बघा,
रोज सिल्क दुपट्टा बघा.
पॅन्ट 5XL ची साईज आहे, दुपट्टा पण गोड आहे, कलर कॉम्बिनेशन छान आहे.
मस्त आहे.
तर बरेच ऑप्शन्स तुम्हाला इथे प्लस साईज मध्ये मिळणार आहे, एकापेक्षा एक. हे 7 7XL पर्यंत साईज आहे त्यांच्याकडे.
एक कुर्ती पॅन्ट 7XL पर्यंत आहे.
वाव, ही 7XL आहे साईज बघा. जर तुम्हाला मोठ्या साईजेस मध्ये, आणि हे 700 रुपयाला आहे, 800 रुपयाला आहे, साईज मोठी आहे त्यामुळे प्राइस चेंज होतात.
800 रुपये.
Soft Jaipuri cotton pant, very comfortable, very very comfortable. छान त्याचं हिप्स पण खूप व्यवस्थित आहेत. अनेकदा ह्या पॅन्ट्स छोट्या होतात आणि तेवढ्या कम्फर्टेबल नसतात, पण हे पण सॉफ्ट आहे, त्यामुळे 7XL पर्यंत सायझेस आहेत. आणि 600, 650, 700, 7XL ची रेंज थोडीशी बदलते, 800 पर्यंत जाते, पण उत्तम क्वालिटी अगेन.
हा बस बस. असं ड्रेस पण आहे.
असे ड्रेसेस पण आहेत 3 पीस 750च्या रेंजमध्ये, 850, 650.
750 पर्यंतचे आहे. 650, हे 650, 650 असे ड्रेस पण आहे.
छान ब्लॉक प्रिंट्स आणि व्हेजिटेटिव्ह कलर्स जे आपण म्हणतो तशामध्ये.
असे ब्लाउज प्रिंट आहे. असे प्रकारचे आहे.
हा 800, 900.
800, 900, 950, 950.
सो असे तुम्हाला सगळे ड्रेसेस मिळणार आहेत.
सिल्कमध्ये तुम्हाला सिल्क, हे रोज सिल्क, रोज सिल्क
हे असे पण आहेत, हे प्लस सायझेस मध्ये. ओके, ह्याची काय रेंज आहे?
हे 900चे आहे. रोज सिल्क प्रीमियम क्वालिटी, बेस्ट क्वालिटी.
900ची थोडी प्रीमियम क्वालिटी आहे. हा एक मोठा ड्रेस आपण उघडून बघूया.
नंतर कुर्ती पॅन्ट आहे.
हा एक ड्रेस थोडा मोठा आहे, सो आपण त्याच्यामध्ये थोडासा तुम्ही जर ओकेजनल वेअर बघताय आणि तीही थोडीशी प्लस साईज प्रीमियम मध्ये बघताय तर हे आहे.
प्रीमियम क्वालिटी खोला मोठा मस्त.
गिफ्टिंगसाठी बघताय कोणाला प्लस साईज मिळत नाहीयेत, यातही सुंदर कलर्स आहेत.
काय रेंज आहे याची? आणि 800 rupees.
ते 800 rupees. Yes.
So ह्याच्यात तुम्हाला 5XL, 6, 5XL, 5XL पर्यंत, 5XL पर्यंत सायझेस आहेत.
हा, भेटणार. 5XL पर्यंत आहे.
ओकेजनल छान अशी डिझाईन, कलर्स तर उत्तम आहेत.
वर्क वर्क सगळे चालेल.
हे बघा,
कलर बघायचे आहे तुम्हाला?
हे कलर्स आहेत असे,
एक कॅटलॉग येणार पूर्ण.
कलर्स आहेत असे. सो असे उत्तम उत्तम ड्रेसेस. हे बघा, हे कॅटलॉग आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला हे सगळे मिळणार आहेत. सायझेस, कलर्स, वेगवेगळे प्रिंट्स, साईज तर तुम्हाला अगदी 5XL पर्यंत मिळणार आहे. असे छान कलेक्शन, असे छान शॉर्ट, थोडंसं शॉर्ट हे कोऑर्ड सेट्स असतील, कुर्तीज असतील. सो हे सगळं तुम्हाला इथे अंडर वन रूफ मिळणार आहे दिव्या प्रिंट्समध्ये. त्यापेक्षा एक विशेष म्हणजे अगदी 350 पासून कुर्ती सुरू होतात. चांगल्या क्वालिटीचे कुर्ते आहेत. प्लस सायझेस मध्ये 400 रुपयाला मिळतात. 5XL पर्यंत सायझेस आहेत. 2 पीसेस मध्ये तर 7XL पर्यंत सायझेस आहेत. जयपुरी कॉटन मध्ये अतिशय उत्तम क्वालिटी 600 650 मध्ये सेट्स आहेत. ते पण प्लस साईज मध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळे हे युनिक कलर्स, युनिक कलेक्शन आणि परवडणारी रेंज, खिशाला परवडणारी रेंज आहे. तर हे मिस करू नका. दिव्या प्रिंट्सला कसं यायचं ते मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला आणि आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं, परत एकदा सांगते. ईस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे हा, ठाण्यावरून येणारा जो परळकडे जातो, दादरवरना माटुंग्यावरना जो ब्रिज सुरू होतो तो जो दादरला उतरतो म्हणजे चित्रा थिएटरच्या इथे तो शिंदेवाडी चित्रा थिएटरच्या इथे तो संपतो.
शिंदेवाडी.
त्याच्यानंतर पुढचा ब्रिज घ्यायचा नाही आहे. हिंदमाताला जो सिग्नल येतो, मेन हिंदमाताचा जो सिग्नल आहे तिथेच हे दुकान आहे. जुनं हिंदमाता थिएटर होतं ते आता गोल्ड थिएटर झालेलं आहे, गोल्ड सिनेमाज झालंय. तिथे समर्थ हॉटेल नावाचं हॉटेल आहे जे तुम्हाला मॅप्सवर GPSवर दिसणार आहे. गोल्ड सिनेमाज तुम्हाला GPSवर दिसणार आहे. तिथे आलात की अगदी हायवेला आहे, कुठेही जायची गरज नाही. लेफ्ट साईडला बघत गेलात तर तुम्हाला दिव्या प्रिंट्स नावाचं दुकान दिसणार आहे. एक बस स्टॉप आहे त्याच्या अगदी बाजूलाच आहे, त्यामुळे त्या हायवेवरती लागून आहे, कुठेही गल्ली बोळात जायची गरज नाही. इथे या इथल्या आधीच्या व्हिडिओला सुद्धा तुम्ही प्रेम दिलं होतं, आत्ताचा व्हिडिओ तर प्लीज नक्की बघा. आणि ह्या 350 पासून सुरू होणारे kurti, short tops, 2 piece set 600 पासून सुरू होणारे, जयपूर कॉटन, उत्तम रेयॉन, चांगल्या क्वालिटीचं सगळं इथे मिळतं खिशाला परवडणाऱ्या किमतीत आणि बरीच मोठी व्हरायटी आहे, त्यामुळे अजिबात मिस करू नका. इथला सगळे डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. आणि हो, अजून काय कळलं नाही, अजून काय प्रश्न असतील तर नेहमीप्रमाणे कमेंट्स करून नक्की सांगा. तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pink सोबत मी चित्राली नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटणारच आहे. त्याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर जाऊन प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका, because नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन त्याशिवाय तुम्हाला मिळणार नाहीये. सो नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटणारच आहोत, पुन्हा भेटूच.